आजचे पाहुणे या कार्यक्रमात कोल्हापूरचे प्रशांत जोशी सहभागी आहेत आणि गेल्या भागात आपण त्यांच्याशी बातचीत करत होतो. हीच बातचीत आज पुढे चालू ठेवूया. मुलाखतीच्या सुरुवातीपासून एक धागा तुम्ही पकडून ठेवलाय, तो म्हणजे आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचं काहीतरी देणं लागतो, ही भावना तुमच्यात अनेक वर्षापासून आहे. पण प्रत्यक्ष कार्य तुम्ही त्र्याण्णव साली सुरू केलं.
त्र्याण्णवला मी व्यावसायिक रंगभूमीवर काम करणं थांबवलं, कारण कुठेतरी थोडंसं विचलित झालो होतो मी.
हां. हां.
मला सगळं मिळत होतं, पैसा मिळत होता, मान सन्मान मिळत होता. दोन हजार साली हॉटेलवर असंच सकाळी उदबत्ती वगैरे लावून झाली होती आणि म्हटलं बसू एक पाच मिनटं नाश्ता करत. तर एक ताई आल्या, त्यांनी एक कागद समोर केला माझ्या, त्याच्यामध्ये लिहिलं होतं की असं असं माझे पती असं आहे वगैरे, आणि डॉक्टरांचे एक दोन तीन सर्टिफिकेट असायची.
बर. हं, हं. हां.
हां, मग तिला एक जे काय थोडंफार तिथं द्यायचं झालं ते दिलं. आणि नंतर पेपर उघडल्यानंतर पेपरमध्ये एक बातमी दिसली की किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रियेसाठी मदतीचं आवाहन.
बर.
कसबा बावडा जे आपल्या उपनगर आहे तर तिथे ते पेशंट होते, त्यांचं नाव विश्वास केंबळे, त्यांना ती मदत हवी होती.
हं.
मग मी निर्णय घेतला की आपण जाऊया. मग मी तिथे गेलो तर भेटलो त्यांना, तर ते म्हणाले की आपण तालमीत जाऊन बोलूया, घरात नको, कारण हा विषय त्यांना थोडासा त्रासदायक होईल.
हं. बर बर.
तालमीमध्ये गेल्यानंतर बरेचसे लोक जमले.
हं.
खरं म्हणजे आम्ही घाबरलो त्यावेळेला. त्यांनी विचारलं की काय करणार आहात, तर मी म्हटलं की आम्ही नाटकाचा प्रयोग करणार आहोत.
हं.
मग नाटकाचा प्रयोग करून काय करणार, तर मी म्हटलं त्यात जी रक्कम जमा होईल ती तुम्हाला या विश्वास केंबळेंच्या शस्त्रक्रियेसाठी वापरायची तुम्ही.
बर.
मग त्या बदल्यात आम्ही किती पैसे द्यायला पाहिजेत असं त्यांनी विचारलं. मी म्हटलं तुम्ही काहीच द्यायचे नाहीत.
हां हां.
मग थिएटरचं भाडं कोण भरणार? मी म्हटलं मी भरणार. मग ते कलाकारांचं मानधनाचं काय? ते म्हटलं मीच देणार. तिकीटं कोण छापणार? मीच छापणार. तेही एकमेकाकडे बघायला लागले. थोडंसं अविश्वासाचं वातावरण तयार झालं की अरे हा काय बोलतोय.
हं, हं.
मी म्हटलं काळजी करू नका. तरी डवरे सर मला थांबवत होते. म्हटलं डवरे सर करूया हो एक प्रयोग, काय बघूया तरी. मग तेवढ्यात एक जण तिथले, त्यांचं नाव पिंगळे, ते म्हणाले की एक काम करा, आपण करूया हे, फक्त तिकीटं आम्ही विकतो.
बर. हं. बर.
तिकीटं आम्ही विकतो म्हटल्यानंतर तुम्ही रंगकर्मी आहात, मी रंगकर्मी आहे, आपलं सगळं टेन्शन निघून गेलेलं आहे.
गेलं गेलं.
तिकीटं विकण्याची जबाबदारी एखाद्यानं स्वीकारणं म्हणजे आपल्यासाठी पर्वणीच.
खरंच आहे.
मी आपली एक त्यातली थोडी तिकीटं घेतली होती, कारण उगाच असं व्हायला नको की मी काहीच कष्ट न करता नाटकाचा प्रयोग केला, असं व्हायला नको.
हं, हं.
त्यावेळेला बत्तीस हजारची रक्कम आमच्याकडे जमा झाली.
नाटक कोणतं होतं?
नाटक होतं विश्वासानं ठेवला घरी, त्याचे दिग्दर्शक होते पसाले.
बर. बर.
त्यांनी वैयक्तिक मात्र एक रुपया मानधन घेतलं नाही आणि मी देऊ पण शकलो नाही.
बर. हां हां.
पण इतर कलाकारांना जे काय थोडंफार वैयक्तिक माझ्याकडून जे दिलं गेलं तेवढंच, पण नाटकातून मिळालेली सगळीच्या सगळी रक्कम, एकही रुपया त्याच्यातला बाजूला न करता ती सगळी रक्कम अर्थात त्यांच्याकडेच होती.
हं. हं.
मी त्यांना फक्त विनंती केली की ती त्या दिवशी माझ्याकडे द्या, मी माझ्या हातातून त्यांच्याकडे देतो.
बरं बरं.
ही सहज प्रक्रिया होती.
हं.
असं नव्हतं की ते मी करतोय म्हणून माझ्या हस्ते द्यायला पाहिजे, श्रेयवाद अजिबात नको होता. आणि रंगमंचावर खरंच ती रक्कम मी त्यांच्याकडे दिल्यानंतर मला जाणव, अरे आपल्याला हे समाधान मिळालं.
जे शोधत होतो की मला काहीतरी पाहिजे, कुठेतरी अडतंय, मग ते मिळाल्यानंतर शांत जे वाटलं मला, म्हटलं आपण हे करायला सुरू करूया.
हं.
मग त्याच्यानंतर मात्र दोन हजार एकपासून आम्ही नाटकाचे प्रयोग गरजवंतांच्या आधारासाठी करायला सुरुवात केली. पण त्याच्यातनं एक निर्णय घेतला की चला आता तिकीट विक्री बंद करायची, तिकिटाला दर लावायचे नाहीत याच्यापुढं, आपण ऐच्छिक शुल्क ठेवायचं.
बर बर.
पण एक ठरवलं होतं, प्रत्येक प्रयोगातून किमान पाच हजार रुपये तरी आपण गरजूला द्यायचे.
अच्छा बर. अच्छा.
आम्ही बॉक्स ठेवायला लागलो बाहेर, त्याच्यामध्ये प्रेक्षकांनी काय ऐच्छिक शुल्क टाकायचं. फार कमी वेळ असं झालं की पाच हजारापेक्षा जास्त रक्कम जमली.
हं.
पण तरीसुद्धा माझं नशीब चांगलं होतं की माझे काही मित्रमंडळी होती की जी मला सहकार्य करायची किंवा त्यावेळेला माझे पण व्यवसाय चालू होता, त्यामुळे माझ्याकडे पैसे असायचे, भागवले जायचे.
बर.
पण त्याच्यातून आनंद मात्र मिळत गेला. आनंद म्हणण्यापेक्षा शांतता वाटत गेली की चला आपण आपल्या कलेचा विनियोग अशा पद्धतीनं आता करायला सुरुवात करायचा, असं मात्र ठरवून टाकलं.
हं. बर.
दोन हजार आठ ते दहाच्या दरम्यान मिशन मम्मी डॅडीचे प्रयोग सातत्यानं सुरू होते.
हं.
तेव्हा जे तिकिटाला दर लावणं बंद केलं त्यावेळेला बघा तुम्ही महिन्यातून साधारणपणे एक दोन नाटकांचे प्रयोग व्हायचे केशवराव भोसलेला वगैरे.
हं.
आता असं झालं की आता रोजच कार्यक्रम व्हायला लागले आमचे.
बर.
खरंच म्हणजे असं नाही वाटत की आपण तिकिटाला दर लावावेत किंवा काही असं थिएटरमध्ये जाऊन करावं. आता तर गाण्याच्या मैफिली सुरू झाल्या. कोरोनाच्या कालावधीनंतर आम्ही जो स्टुडिओ घेतला तिथून त्या मैफिली सुरू झाल्या होत्या.
तिकीट न लावण्याचा निर्णय चुकलाय असं वाटलं?
नाही, आत्ता तर वाटतं की तिकीट न लावण्याचा निर्णय माझा बरोबर होता.
बर.
याचं कारण काय, आता माझे आत्ता जे मुलाखत घेत आहेत शशांक, ते माझे चांगले मित्र आहेत आणि ते मला काय म्हणतात की प्रशांत तुम्ही करताय, छान करताय, केव्हाही या, मी माझ्याकडे काही काम लागलं तर सांगा, मी करेन.
हां. बर. हां.
मग मी आता नाटकाचा प्रयोग करतोय, समजा मी तिकिटाला दर लावला, ठीक आहे, प्रशांतच्या मैत्रीखातर शशांकनी पाच तिकीट घेतले, किती रुपयाची, तर दोन दोनशे रुपयाची, एक हजार रुपये झाले.
हं.
मग माझा प्रयोग थांबणार नाही आहेत ना, परत मी प्रयोग करणार गरजवंतासाठी किंवा आणि कुठल्या कारणासाठी मी परत तुमच्याकडे येणार.
हं. बरोबर. होय.
मग ह्याचा त्रास तुम्हाला किती द्यायचा हा प्रश्न माझ्या मनात, तर नाही त्रास द्यायचा आता याच्यापुढे.
हं, हं.
बरं, इच्छा जर तुमची असेल तर मार्ग सापडत जातात.
नक्कीच.
पण आज मी खरंच सांगतो की मला त्याचं दुःख नाही झालं आत्ता, किंवा वाटत नाही की आपण चुकीचे निर्णय घेतले. वृद्धाश्रमातले कार्यक्रम सुरू झाले, मग त्याला एक गती मिळायला लागली आणि मग ध्येय जे होतं ते ध्येय तेच झालं की नाही आता आपण यांच्यासाठीच काम करायचं.
हं, हं. बर.
या आज जर तुम्ही मला खरंच असं म्हणाल ना की प्रशांत काय मिळवलंस रे तू आत्तापर्यंत, आईवडिलांनी संस्कार दिलेत, शाळेचं तर माझ्या नावच विद्यापीठ हायस्कूल जरी असलं तरी भक्ती सेवा असं नाव, भक्ती ईश्वराची आणि सेवा मानवाची.
हं, हं. वा वा.
मला शाळेनं शिकवलं नाही की पैसे मिळव भरपूर, तो मोठा हो असं सांगितलं, शिकून शहाणा हो म्हणून सांगितलं.
हं.
एक खात्री सांगतो तुम्हाला माझी की देवासारखी माणसं हजर होतात कित्येकदा.
हं, हं. मग असा तुम्हाला अनुभव आलेला आहे. अच्छा.
त्यामुळंच तर उपक्रम सुरू आहेत आता. सुरुवातीच्या काळामध्ये आम्हाला अक्षरशः वेड्यात काढलं गेलं.
बर.
हे असं कधी असतं का, नाटकाचा प्रयोग करायचा, आलेले पैसे त्यांना देऊन टाकायचे, असं कधी असतंय का?
धर्मादाय का?
<laughs> आधी स्वतःकडे बघा, स्वतःचं ठीक करा आणि मग समाजकार्य करा.
हां.
मग त्यामुळे थोडंसं फ्रस्ट्रेशन यायचं की काय हे असं खचायला होतं.
ते खचायलाच होतं तिथं. बरोबर.
बरोबर. पुन्हा मग तो गरजवंताचा चेहरा समोर आल्यानंतर अरे असू दे, लोकं मलाच म्हणतात ना, म्हणू देत की काय हरकत आहे, नावं ठेवतात ठेवू देत ना, मजा आहे त्यात.
हं.
पण हे नावं ठेवल्यामुळं माझी जर समजा आणखी तयारी, इच्छाशक्ती वाढली, तू कितीही नावं ठेव मी ते करून दाखवणार. आणि त्या गरजवंताला काय अपेक्षा असते हो? त्याला अक्षरशः तुम्हाला सांगतो की जर एक वर्ष औषधोपचाराची गरज असेल, महिन्याला त्याला दोन हजार रुपयाची औषधं लागत असतील, त्याला एक हजार रुपये जरी दिले ना तरी त्याच्या डोक्यावरचा भार केवढा कमी झाला.
हो.
दोन हजार अठराला मी काम थांबवलं, कारण मी फक्त रिहर्सलच करत होतो.
हं.
नाटकाच्या तालमीमध्ये किती वेळ गेला शशांक, तुम्हाला पण माहिती आहे कसं त्याची गंमत पण असते पण त्याचा त्रासही तेवढाच असतो.
हं, हं. हो, वेळ जातोच. हो, हो.
मग मी प्रयत्न केला की आपण गाण्याच्या मैफिली करूया का.
बरं.
आणि मग ते करताना एक अशी एक व्यक्ती मला भेटली की जिच्यामुळे तो एक प्रवास सुरू झाला.
हं, हं.
हबीब सोलापुरे नावाचं एक कर्करोगग्रस्त, चांगले गायचे, पण असाच एक ज्याची माझी ओळख नाही असा गणेश जाधव म्हणून एक कोणीतरी मला त्याचा फोन येतो की असं असं हबीब बहीणकडे आपल्याला जायचं आहे आणि त्यांना आपण मदत करायची.
हो, हो. हं. बरं.
आणि ते गायक आहेत बरं का, गातात चांगले.
हो, हो.
मला काही कळलं नाही, कारण गायन हा माझा त्यावेळेला विचारच नव्हता अजिबात.
हं, हं.
त्याची एक गंमत नंतर मुद्दामून सांगेन ना, मला फक्त आठवण करा, शाळेची एक आठवण आहे.
बरं, बरं. हां. बरं.
तर म्हटलं ठीक आहे. आणि त्यावेळेला आमचा नवरात्री कर्तव्य भगिनी उपक्रम चालू होता.
बरं.
म्हणजे दोन हजार अठराला नवरात्रीपासून रोज एका अशा अडचणीत असलेल्या ताईला काहीतरी आर्थिक मदत करायची हे ठरलेलं होतं.
हं.
आताही ते चालू आहे, पण आता रोज होत नाही आहे, कारण आता आमच्याकडे आवक तशी ठप्प झालेली आहे.
हं. अच्छा. हं.
त्यामुळे आपण आवाहन करतो आणि त्याच्यावर सगळं चाललं आहे.
बरं, बरं.
तर त्या ह्याच्यामध्ये मला वाटलं की गणेशनं सुचवलं असेल. मग आम्ही हबीबबाईंच्या घरी गेलो.
हं.
जाताना काही धान्य आणि एक पाकिट करून नेलं.
हं, हं.
नेल्यानंतर ते दिलं आणि परत गणेश म्हणाला की हे गातात चांगले.
बरं.
मग गातात चांगले म्हटल्यानंतर ठीक आहे, चांगलं आहे. तर ते म्हणाले की मला हबीबबाईंचे उद्गार आहेत हे की मला कुणी स्टेजवर येऊन दिलेलं नाही आहे, माझा एक कार्यक्रम फक्त तुम्ही करा.
हं, हं. अच्छा.
साधारणपणे ते कर्करोगाचं त्यांचं फार पसरलं होतं आणि अगदी शेवटच्या याला होते ते.
हं, हं.
मग म्हटलं चला ती एक त्यांची इच्छा पूर्ण करूया, एक कार्यक्रम करायचा आहे आणि दोन तीनशे प्रेक्षक आपण आरामात जमवू शकतो.
बरं. हं, हं.
मग ठीक आहे, झालं. तर मनातल्या मनात कॅल्क्युलेशन झालं, कारण इतका सराव झाला त्या याचा की पटपट पटपट कॅल्क्युलेशन्स डोक्यात तयार होतात की थिएटर केशवरावच घ्यायचं, मग अमुक करायचं तमुक करायचं.
हं, हं, हं.
हबीबबाईंना म्हटलं, हबीबबाई तुम्हाला कुठली गाणी, हे मोहम्मद रफी आवडतं मला, हे तशी कुठलीही गाणी मला चालतात, पण रफी साहेबांची गाणी मी म्हणतो, मग जरा गुणगुणून दाखवता का, असं सहज बरं का, म्हणजे काही ती परीक्षा वगैरे काही नव्हती किंवा कसं गातात.
बरं. हां, हां.
कारण कार्यक्रम तर करायचाच होता, म्हणजे त्याने तोडकंमोडकं जरी गायले असले तरी त्यांच्या आनंदासाठी तो कार्यक्रम मी केलाच असता, कारण त्यांना आनंद द्यायचा आहे.
करायचं. हां, हां.
सांगितलं असतं प्रेक्षकांना मी की यांच्या आनंदासाठी करतोय. ते गायला लागल्यानंतर मी डोळे मिटले तर मला असं वाटायला लागलं की अक्षरशः रफी साहेब कानात येऊन गातायत का काय, एवढा गोड आवाज हो.
बर.
अरे छान म्हटलं, किती छान गातायत. मग त्या क्षणाला माझ्या तोंडातून उद्गार आले की हबीबबाई, तुम्हाला एक दिवसाचा आनंद द्यायचा नाही तर तीनशे पासष्ट दिवसाचा आनंद मी तुम्हाला देणार.
बर.
तुमच्या तीनशे पासष्ट मैफिली मी करणार, याच्यापुढे रोज एक करायची, फक्त एक अट आहे, मध्ये तुम्ही जायचं नाही आणि मी जायचं नाही.
हं. हं.
शेवटपर्यंत जेवढे दिवस आपण दोघेही आहोत तेवढे दिवस आपण गाण्याच्या मैफिली करायच्या. आता बोलून तर गेलो आहे, पण करायचं. माझ्याबरोबर दोन तीन सहकारी होते, ते म्हटले की ये कैसा होगा, ये कैसा होगा. म्हटलं हे होणार, बघूया का, थांबा. साधारणपणे मार्चच्या सतरा तारखेला त्यांना जाऊन भेटलो होतो आणि पुढच्या तेरा दिवसात मी त्याची पूर्ण तजवीज पण केली.
बर.
झोरबा हॉटेलचे मालक बाळासाहेब कदम जे आहेत त्यांना मी जाऊन भेटलो. त्यांना म्हटलं की बाळासाहेब हे असं असं आहे, कर्करोगग्रस्त आहे आणि आपण त्याला आनंद देऊया ना हो.
हं.
त्यांनी वीस सेकंदाच्यात निर्णय दिला, ठीक आहे तुला हॉल देतो.
बर.
त्यांच्याकडे हॉलची मागणी केली, पण एक वर्ष केली.
हो.
त्यांना सांगितलं मी भाडं मला जे शक्य होईल ते देईन. ते म्हटले की ठीक आहे आपण कॅल्क्युलेशन करूया आणि सांगतो तुला. त्यांनी नशिबानं माझ्याकडनं कमी पैसे घेतले, खूप सहकार्य केलं, मनापासून केलं, कुठेही माझी अडवणूक केली नाही.
हं, हं. बर.
आणि ते सुरू झालं, एक महिना झाला, दोन महिने झाले. सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही असं ठरवलं की आपणच गायचं.
हं.
अर्थात मी माझा आणि गाण्याचा संबंधच नाही. प्रेषित होता आमचा, प्रवीणभाई लिंबड होते किंवा पोतनीस होते, जयश्री होत्या, त्यानंतर कृष्णा माने होते, आणखीन एक दोन जण कोणतरी होते, असे सगळे मिळून गायचे.
हं.
आणि हबीबभाईंना आम्ही केंद्रस्थानी ठेवलं होतं.
बर, बर.
हबीबभाईंनी किमान सात गाणी म्हणायची आणि बाकीच्यांनी चार चार गाणी म्हणायची, अशी एक मैफिल करायची दोन तासाची.
हं, हं.
असं ते काम सुरू केलं. आणि ज्या हबीबभाईंचं आयुष्य केवळ एक पन्नास साठ दिवसाचं होतं ते एकशे सहासष्ट मैफिली त्यांनी केल्या.
वाह!
म्हणजे एकशे सहासष्ट दिवस जगले ते पुढं.
जगले.
मग लॉकडाऊन सुरू झालं.
हं.
लॉकडाऊनच्या वेळेला असं झालं की आता थांबायला पाहिजे सगळं, कारण सगळंच बंद झालं.
हो, मग काय? पर्यायच नव्हता.
तोपर्यंत मला आपोआप हा स्टुडिओ आठवणीत आला. मी मोने काकांना फोन केला, मोने साहेबांना, विकास मोने.
अच्छा.
मी त्यांच्याकडे पूर्वी जॉब करायचो ॲडमिनिस्ट्रेटर ऑफिसर म्हणून.
हं, हं.
आणि त्यांना म्हटलं की असं असं स्टुडिओ तुमचं काय झालं आहे, तर ते म्हटले आहे, तो विकणार आहे मी.
बरं.
म्हटलं विकला जात नाही तोपर्यंत मला देता का?
हं.
हे म्हटलं काय करणार आहेस, तर म्हटलं असं असं मैफिली करेन किंवा अशा गोष्टी करायच्या इच्छा आहे. घे म्हटले, ठीक आहे. म्हटलं भाडं मला जेवढं शक्य आहे तेवढं देईन. त्यावेळेला कमी भाडं देत होतो. पण नंतर नंतर असं झालं की आम्ही मैफिली त्या ज्या आहेत त्या फेसबुकवरनं करायला लागलो, कारण बाहेर तर काय आपल्याला मिळणं शक्य नाही.
हं, हं. सोशल मीडियावर.
हं.
आणि त्यातनं प्रतिसाद पण चांगला मिळत गेला.
हो.
बरं, सुरुवातीच्या काळात लोकं पैसे पाठवत, आम्ही आवाहन करायचो की या मैफिलीला ऐच्छिक शुल्क आहे आणि हे शुल्क तुम्ही थेट गरजवंतांच्या अकाउंटवर पाठवायचं आहे.
हां, हां.
सुरुवातीला पटायचं नाही कुणाला, पण शेवटी असं आहे की तुम्हाला काम करायचं आहे ना तर तुम्ही करत चला.
हं.
अनेक जणांनी अक्षरशः वेळेत काढलं, मगाशी म्हटलो जसं त्या नाटकाच्या बाबतीत, तर इथं तर त्याच्यापेक्षा जास्त.
हं, हं.
दुर्दैवानं मला याही गोष्टीला सामोरं जावं लागलं की हा उपक्रम बंद करण्यासाठी अनेक जण प्रयत्न करत होते.
बर.
मला दिसायचं ते सरळ सरळ लक्षात यायचं, पण मी मनातनं एवढंच म्हणायचं की त्याला सुबुद्धी दे.
अच्छा.
ठरवलं होतं आता त्यांना आपण विरोध करायचा नाही, बघूया इथे एनर्जी घाला, पण पूर्ण आपलं लक्ष जे आहे त्या ध्येयाकडे लक्ष देऊया.
हां, हां. तिथे एनर्जी घालवायची नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रतिज्ञा म्हणजे ती काय माझी संस्था नाही आहे, फक्त नोंदणी केलेली संस्था आहे, पण ती माझी नाही आहे.
हं.
कसं, प्रतिज्ञा आपण लहानपणापासून पाठ्यपुस्तकात वाचत आलो आहे.
अच्छा. होय.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, त्यापासून ते शेवटचे दोन महत्त्वाच्या ओळी, त्यांचे कल्याण त्यांची समृद्धी यातमध्ये सौख्य सामावलेले आहे.
हं.
आणि आपण सगळ्यांनी पाचवी ते दहावीपर्यंत ही प्रतिज्ञा म्हटलेली आहे, तर त्याचा अर्थ आता कुठेतरी कळायला लागला आहे, म्हणून त्याला नाव प्रतिज्ञा दिलेलं आहे.
हो, हो. बर.
आणि हा जो उपक्रम आहे त्याला स्नेहसंगीत प्रतिज्ञा का, तर आपल्यातलं स्नेह जे आहे ते केवळ ओळख आहे म्हणून स्नेह ठेवायचा असं नाही आहे.
बरोबर.
कुणालाही म्हणजे शत्रूलाही आपण म्हणतो की बा त्याचं वाईट होऊ नये, त्याच्या घरातले लोक आहेत, तर जो एकमेकातलं स्नेह ते राहावं. माध्यम काय तर संगीत, आणि प्रतिज्ञा आपली लहानपणापासून ऐकली म्हणून ते स्नेहसंगीत प्रतिज्ञा असं नाव दिलं.
हं. अच्छा.
आज जरी तुम्ही मोठ्या मनानं माझ्यासारख्या सर्वसामान्य कलाकाराला इथे बोलवून मुलाखत घेताय, खरंच सांगतो की आपण स्वतःला प्रसिद्ध करायचं आहे का जो एक विचार मांडलेला आहे बाबा आमटेंचा, पण तोच विचार होता.
हं.
बाबा आमटे तर श्रीमंत कुटुंबात जन्म घेतलेले, त्या माणसाला काय गरज होती हे सगळं करायची, पण एका क्षणात त्यांनी निर्णय घेतला आणि मग त्यांची महामानवाकडे वाटचाल सुरू झाली.
हो. हं, हं.
आपण काय महामानव वगैरे व्हायचं नाही आहे, पण निदान माणूस म्हणून जगता आला आपल्याला दुसऱ्यांसाठी तरी बास आहे.
हं.
अशा विचारानं आपल्याला पुढे जायला जे काय आत्ता त्यांची प्रेरणा मिळते ती घेऊन जायची पुढं आपण.
बरोबर. स्नेहसंगीतच्या माध्यमातून सोशल मीडियावर आपण जे त्याचं प्रसारण करताय त्याच्यात आपण पण गाताय, म्हणून मी आता मगाशी तुम्ही पकडलेला एक धागा त्याच्याकडे येतो.
हां <laughs>
शाळेमधली एक आठवण तुम्ही सांगणार होतात.
हां हां शाळेतली आठवण सांगतो.
हां.
अगदी शशांकजी, खरंच तुम्ही अगदी बरोबर ते धागा पकडला. काय झालं की चौथीपर्यंत आम्ही मराठी शाखेत असायचो विद्यापीठ हायस्कूलच्या.
हं.
पाचवीपासून आम्हाला महालक्ष्मी मंदिराच्या शेजारी जी शाळा आहे त्या शाळेत यावं लागलं. तर तिथे आम्हाला असं चौकात उभं केलं होतं, पाचवीतले विद्यार्थी आम्ही, ओळख वगैरे, हे पाचवीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत वगैरे झालं सगळं.
हं, हं.
आणि समोर एक झब्बा आणि विजर घातलेले व्यक्ती होती, केस असे मागं घेतलेले वगैरे असे, आणि थोडेसे असे चेहऱ्यात दिसताना राकट दिसायचे बरं का ते.
बर. अच्छा.
त्यांचं नाव होतं पोद्दार बुवा, ते संगीत शिक्षक होते.
बर. हं, हं.
ते कधीही माझ्याशी बोलले नाही, म्हणजे कधी प्रसंगच आला नाही ना, आणि कधी रागवलेले मी त्यांना बघितलं नाही, काय नाही.
बर.
पण काय कोण जाणे मला त्यांची भीती वाटायची विनाकारण.
अच्छा.
कधीही मोठ्यानं न बोलता ते राष्ट्रगान शिकवायचे किंवा सगळं छान शिकवायचे. तर झालं असं की सहावीला का सातवीला विषयांची निवड करण्यासाठीचा एक कागद माझ्यासमोर आला.
हं.
तर त्याच्यामध्ये चित्रकला लिहिलं होतं आणि संगीत लिहिलं होतं. तर त्याला फक्त टिक मार्क करायचा होता, जो विषय तुम्ही घेणार आहे.
बर. हं.
तर संगीतला टिक मार्क करायला गेलो आणि थबकलो.
हं.
त्यांचा चेहरा समोर आला, घाबरतो ना मी, <laughs> नको म्हटलं. आणि मग मी चित्रकलेला टिकमार्क केलं.
बर.
आणि आज मी तुम्हाला खरं सांगतो, मी त्या दिवशीचं माझं किती चुकलं असेल, मी माझीच मनामध्ये भीती होती. नाहीतर त्या दिवशी जर मला गुरुजींच्याकडे संगीताचं ज्ञान मिळालं असतं थोडंसं, तर आत्तापर्यंत बऱ्यापैकी मी शिकलो असतो, थोडंफार का होईना.
हं, हं.
आणि खरंच मी पूर्णपणे पूर्ण क्षमतेनं शास्त्रीय गायनाचा पण कार्यक्रम करून त्यामध्ये जे काही देणार लोकं ते सगळं गरजूंना देता आलं असतं.
एकूणच ह्या सगळ्या उपक्रमाविषयी आपण बोलताना जेव्हा तुम्ही हे क्षेत्र समाजसेवेचं पूर्ण वेळ करायचं ठरवलं, तिथं कुटुंबाची साथ कशी मिळाली?
हां, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे बाबांना नाटकात मी जावं, चित्रपटात जावं असं होतं. आई काही बोलायची नाही, ती काही बोलली नाही की समजायचं हिला हे आवडलेलं नाही.
हं.
पण मला हे आत्ता काही दिवसांपूर्वी कळलं आहे. काय झालं की आईनं मला सांगितलं की आम्ही लहानपणी माझ्या शेजारी एक मुलगी राहायची आमच्या, तिची परिस्थिती गरिबीची होती.
हं.
मग आम्ही काही बाजारातनं आणायला गेलो की एखादा पैसा, त्यावेळेला ते काहीतरी वेगळं नाव घेतलं तिनं, ते पैसे शिल्लक राहिले की मी तिला द्यायचे.
हं. अच्छा.
आणि मग आईचा मार पण खाल्लेला आहे तिनं लहानपणी.
बर, बर.
हां म्हटलं आई बरोबर आहे, तेच आहे म्हटलं इथं चाललेलं, दुसरं काय चाललेलं नाही.
हां.
आणि तिला आहे म्हणजे आजही आमच्या घरामध्ये आमचा एक जो हॉटेलचा व्यवसाय आम्ही बंद जरी केलेला असला तरीसुद्धा घरगुती आमचा तो व्यवसाय सुरू आहे.
अच्छा.
हो, तर आजही आमच्या आजूबाजूला तीन चार वृद्ध असे आहेत की ज्यांचं काही पथ्यपाणी आहेत.
हं.
आईचा जीव गुंतला त्या चार वृद्धांमध्ये, कारण ते डिस्टर्ब झाले होते आम्ही हे घर सोडणार आहे म्हणून.
हं. बर.
मग ते त्यांना कुठेतरी दुःख व्हायला नको आणि त्यांची आबाळ व्हायला नको म्हणून आई म्हणते की नाही आपण इथंच थांबूया.
अच्छा.
तर तिला मी हे जे काही काम करतोय हे तिच्याकडनं आलेलं आहे.
हं, हं.
आमच्या बाबांचं काही नाटकामध्ये पण होतं आणि समाजकार्य जर म्हणाल आजोबांकडनं पण झालं आहे, बाबांकडनं पण झालं आहे. कारण एक किस्सा मला आजोबांनीच सांगितला की बालगंधर्वांची कंपनी आमच्याकडे जवळजवळ दोन अडीच महिने राहिलेली होती आणि त्यावेळेला काहीतरी बावीसशे रुपये काहीतरी बिल झालं होतं, तीन चार महिन्याचं काहीतरी.
हं. बर. हं. हं.
बालगंधर्व आले आणि ते म्हणाले की देवा पैसे नाही आहेत.
बर.
आजोबा म्हटले ठीक आहे, हरकत नाही, पुन्हा या. म्हणजे तिथं पैसे तुम्ही दिलेले नाहीत म्हणून का दिले नाहीत किंवा लगेच द्या असं नाही, ठीक आहे.
हं.
कारण आजोबासुद्धा नाट्यनिर्माते असल्यामुळं होणाऱ्या नुकसानाचा काय त्रास असतो हे त्यांना माहिती होतं.
परिस्थिती जाणीव होती त्यांना.
हां मग काय बाबा ठीक आहे, तुम्हाला ज्यावेळेला यायचं त्यावेळेला या, तुमच्याकडे असतील पैसे तर द्या, नाही द्यायचे तर देऊ नका. त्यामुळे समाजसेवा ही मूळ आहेच तिथं.
हं, हं.
समाजसेवेचं कार्य तुमच्या कुटुंबात आहेच, फक्त काळानुरूप त्याचं स्वरूप बदललेलं आहे.
स्वरूप बदल.
आपण जे कार्य करता त्याच्यामध्ये असे अनेक लोक आहेत की ज्यांना समाजामध्ये जगताना अनेक अडचणी येत आहेत, अशा लोकांसाठी आपण काम केलं आणि मध्ये आपण एका महिलेला घर बांधून दिलं, त्याविषयीची काय आठवण सांगाल?
हां, आमच्या सुषमाताई भटकडली म्हणून आहेत, तर त्या सुधीर अलगौडर नावाचे एक ज्येष्ठ मित्र आहेत, त्यांच्या माध्यमातून त्या ताईंची माझी भेट झाली.
हां. बरं.
मग त्या स्वतः जाणीव फाउंडेशन नावाची त्यांची एक संस्था आहे की जी संस्था एच I V सह जगणाऱ्या महिला भगिनींसाठी काम करते.
बरं.
मग त्यांना मानसिक आधार देणे, प्रसंगी त्यांना जेवू खाऊ घालणे किंवा प्रसंगी निवारा देणे असं असायचं.
हं.
पण त्यावेळेला कसं होतं, ताई स्वतः भाड्याच्या घरात असायच्या, त्यांच्यावर पण संकट आहेच, फार मोठं दुर्दैव त्यांच्या पण बाबतीत घडलं.
अच्छा. हं.
पण तरीसुद्धा बाई मोठी धीराची आणि तिनं अगदी आत्महत्येचे विचार महत् प्रयासानं बाजूला सारले आणि ती म्हणाली की आपण आता समाजासाठी काम करायचं.
बरं. अच्छा.
तिनं त्यांची माझी भेट झाल्यानंतर त्यांनी मला बोलून पण दाखवलं होतं, पण मला सुचत नव्हतं काय करावं त्यांच्यासाठी. त्या मला म्हणायच्या की सर एखादा नाटकाचा प्रयोग करा, प्रयोग करा.
हं, हं.
पण मी त्यांना म्हणायचो की ताई ही वेळ चुकीची आहे आत्ताची, मी करेन पण थोडासा अवधी घेईन.
हं.
नेमकं असं झालं की मला असं बाहेरून कळलं की त्यांनी एक प्रयत्न केला होता आणि तो यशस्वी झाला नाही नाट्यप्रयोगाचा.
बरं. हं, हं.
मग मात्र मी त्यांना भेटलो आणि त्या फार डिस्टर्ब झाल्या होत्या आणि मला म्हणाले की सर असं वाटतंय की कंटाळा आला आहे सगळ्या गोष्टीचा आणि आम्हाला आमच्या स्वतःच्या दहा बाय दहाच्या खोलीत मरण आलं तरी बास आहे. तेवढं माझ्यासाठी भरपूर होतं. मग मी त्यावेळेला कुठून तरी असं वाटलं की चला आपण या ताईंना एक सगळे मिळून घर बांधून देऊया.
हं. हं.
तो निर्णय पक्काच होता, म्हणजे चांगलं काम करण्यासाठी मीटिंग घ्यायची वगैरे गरज लागली नाही मला वैयक्तिक.
हं.
ती मीटिंग झाली, कारण तो विचार हा वैयक्तिक माझा विचार नाही आहे. समाजाकडनं जे संस्कार मिळालेले आहेत किंवा आईवडिलांकडनं मिळाले, गुरुजनांकडनं मिळाले किंवा साधू संतांनी जी कधी शिकवण दिली त्यातलं थोडंफार वाचलेलं आहे, त्याच्यातनं माझ्या मनातनं उमटलेली ती प्रतिक्रिया होती, ते श्रेय माझं नाही.
हं, हं. बरोबर. हं.
तर आपण करावं तर मग आता कसं करायचं, तर मग चला आवाहन करायला सुरुवात करूया. आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो की आवाहन केल्यानंतर पहिल्या काही दिवसामध्ये आमच्याकडे एक चार पाच हजार रुपये जमा झाले.
हं.
थोडंसं धारिष्ट्य वाढलं, चला करूया.
हं.
कारण सुरुवातीच्या काळामध्ये जर समजा भरपूर पैसे आले असते तर कदाचित आम्ही हवेत गेलो असतो.
हं. किंवा थांबलं असतं काम.
हां हां नियतीनं तेवढं मात्र एक चांगलं केलं, आम्हाला अहंकारी होऊ दिलं नाही. हळूहळूच जायचं, गडबड करायची नाही कुठल्या गोष्टीला. सुरुवातीचं बजेट एक लाख पंचवीस हजार रुपये होतं त्यांच्या घराचं.
हं.
आमचे मिलिंददादा नाईक जे आहेत त्यांनी सांगितलं की वैयक्तिक एकही रुपया न घेता आपण हे घर बांधूया.
हं. हं.
तर ठीक आहे म्हटलं. मग त्यांनी ते एस्टिमेट काढलं, काय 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 काय, मग हां प्लॅन सगळं.
हो, हो. त्याचा प्लॅन सगळा. हं.
नरहर सरांनी त्याच्यामध्ये आर्किटेक्ट असल्यामुळे त्यांनी सहकार्य केलं. एकही रुपयाचं मानधन नाही. मिलिंद सरांनी सांगितलं की सर आपण मटेरियलचे पैसे मात्र आपण देऊया आणि मी सुद्धा प्रयत्न करेन की बाहेरून काहीतरी मटेरियल आपल्याला देणगी म्हणून मिळते का.
हं. हं.
मिलिंद दादांनी खूप सहकार्य केलं, त्यांनी ते प्लॅन वगैरे केलं सगळं. मी म्हटलं की दादा हे पत्र्याचं काय गणित? ते म्हटले पत्रा टाकायला पाहिजे.
हं.
म्हटलं अहो त्या मुळातच आजारी आहेत.
हो.
म्हटलं पावसाळ्यात पावसाच्या पाण्याचा आवाज, उन्हाळ्यात उकाड्याचा त्रास आणि थंडीत पण त्रास, आधीच आजारी, मग त्यांच्याकडे राहायला येणारे पण मंडळींना पण त्रास होणार ना.
बरोबर.
मग आपण असं करूया का, आपण सिमेंट कॉन्क्रीटचा स्लॅब टाकूया का?
हं.
ते म्हटलं की बजेट वाढतंय. म्हटलं वाढू दे, आपल्याला कष्ट करायचेत ना, प्रत्येक वेळेला आपण कष्ट केलं की आपल्यालाच फळ मिळायला पाहिजे, हे असं नको म्हटलं.
हं.
त्यांना प्रश्नचिन्ह जी त्यांच्या डोळ्यासमोर ती सगळी घालवून टाकूया, काय होते ते उद्या आपण जाऊया पुढं.
बर बर.
मग ते बजेट गेलं तीन लाख पासष्ट हजारपर्यंत.
बर.
आणि नेमकं अगदी योगायोग आहे, हे ठरवून केलेलं नाही, अगदी शपथपूर्वक सांगतो, रंगदेवतेची शपथ घेऊन सांगतो की ते घर त्यांना हस्तांतरण करायचं आहे असं तीन चार वेळा प्लॅनिंग झालं, पण ते काय जमलं नाही.
हं. हं.
एकवीस जून या दिवशी जागतिक संगीत दिवस असतो, योग दिवस असतो, मोठा दिवस पण असतो.
हो हो हो.
त्या दिवशी ते घर सुषमाताईंना आम्ही हस्तांतरित केलं. आदरणीय डिग्रसकर बुवांच्या हस्ते, विनोद काकांच्या हस्ते दिला.
हं.
आणि विनोद काकांचा पण मोठेपणा इतका बघा, मी त्यांना म्हटलं काका तुमच्या हस्ते द्यायचं आहे, चालेल म्हटले. म्हणजे आम्ही ट्रॅकवर गाणारी माणसं, ट्रॅकला हिणवलं गेलं आहे, चांगल्यापैकी हिणवलं गेलं आहे, पण शास्त्रीय संगीतामधला एवढा मोठा व्यक्ती ज्यावेळेला आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाचा एक प्रयत्न जो आहे त्याला आशीर्वाद द्यायला येतो आहे, ह्याच्यातच सगळं आम्हाला मिळालं मोठं.
खरं आहे. हं. मोठी गोष्ट आहे.
बुधियाळकर दादा आले, त्याच्यानंतर अमरदीप दादा आले, आमचे माळीसाहेब होते, अमरदादा होते, असे एक अनेक जण होते आणि उदय काका होते, उदय कुलकर्णी.
बरं. हं.
ते घर तिथं त्यांना दिलं. आता नावाचा एक भाग असतो ना की आपण बांधून दिलंय, आपण बांधून दिलं ते असतं, पण त्यावेळेला आपण बांधून दिलं नाही, हे सगळं रसिकांनी बांधलेलं आहे.
हो हो हो. हं, हं.
मग सुषमाताईंना मी सहज विचारलं, ताई घराला नाव काय देणार हो?
हां.
तर त्या म्हणल्या मी ठरवलं आहे.
बर.
मी म्हटलं मी पण ठरवलं आहे.
बर.
सुषमाताईंच्या तोंडातून एक वाक्य आलं होतं की आपण घराला नाव माहेर देऊया.
हं.
मी म्हटलं माहेर कसं काय? तर त्या मुली येतात त्या माहेरसारख्या आमच्याकडे येतात, त्या राहतात, त्यांना बरं वाटलं की त्या जातात.
बर. हं, हं.
अरे किती छान आहे म्हटलं हे, आपण माहेर नाव द्यायचं. मग ज्या वेळेला प्रत्यक्ष ही वेळ आली नाव द्यायची तर त्यावेळेला सुषमाताई आणि मी समोरासमोर बसलो, सांगा. तर त्यामुळे तुम्ही आधी सांगा.
हं.
हे दोघंही ठाम होतो की, आणि एक मात्र जाणवलं की वैयक्तिक स्वार्थापोटी ते नव्हतं बरं का ठाम असणं.
हां हां. अच्छा. हां.
ताई म्हणाले की प्रतिज्ञा नाव द्यायचं घराला, आणि मी म्हणत होतो माहेर द्यायचं.
बर.
आम्ही दोघेही पूर्ण ठाम होतो आमच्या मताला, पण शेवटी त्यांनीच तोडगा काढला की माहेर प्रतिज्ञा नाव देऊया.
हं. बर.
म्हटलं ठीक आहे ताई, काय हरकत नाही. पण मला काही जणांच्याकडून तोही सल्ला मिळाला की प्रशांत, आपण जे काही काम करतो ते काम लोकांना का दिसावं, कारण त्याची प्रेरणा घेणारी मंडळी असतात.
हं, हं.
त्यामुळे तिथे एक आपण असं एक काय म्हणतात त्याला की एक फोटो लावूया किंवा एक कोनशिला ज्याला म्हणतात तसं काहीतरी करून लावूया, एक पाटी लावूया की रसिक श्रोत्यांच्या ऐच्छिक शुल्कातून उभी राहिलेली ही एक इमारत आहे.
हां. वास्तू आहे. हां.
मग ते एक काम माझ्याकडनं करायचं राहिलं आहे. तर ते अशा पद्धतीनं सुषमाताईंच्यासाठी एक छान घरकुल निर्माण झालं.
बर.
आजही सुषमाताईंच्या त्या घरामध्ये काही जणी येतात, राहतात आणि आत्ता आपण एक त्यांना एक हजार स्क्वेअर फुटाचं आता बांधून द्यायचं ठरवलं आहे की जिथे पंधरा जणींना राहता येईल असा एक हॉल आपण त्यांना तयार करून द्यायचा आहे.
बर बर.
आता पुढचं काम सुरू होईल लवकर.
वा वा वा. खूप छान उपक्रम आपण राबवत आहे. जे करायचं ते गरजवंतांसाठी करायचं. भविष्यामध्ये आपल्या काही योजना आहेत का, त्याबद्दल काय सांगाल?
आहे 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 नक्कीच आहे. संयमित अवस्थेमध्ये मन खंबीर करून आपल्याला पुढं जायचं आहे, ते केवळ त्यांच्यासाठीच करायचं आहे. तर भविष्यामध्ये एक अशी पिढी निर्माण करायची एक इच्छा आहे की ज्यांनी आम्हाला जगवलं, आपण कलाकार, आपल्याला कोण जगवतं तर रसिक प्रेक्षक जगवतं.
हां. हो.
ह्याच्या मागचा पण एक किस्सा आहे, तो मी एक मिनिटात सांगेन. आम्ही शांतेचं कार्ट चालू आहे नाटक करत होतो, व्यावसायिक स्वरूपात करत होतो, त्याचा निर्माता मी होतो आणि खूप छान करायचं आमचा धनंजय त्यात काम.
हं, हं. हं.
तर तिथे एक प्रेक्षक आला, नाटक झाल्यानंतर पाठीवर हात, अरे वा काय सुंदर, काय कामं करता तुम्ही, छान दिग्दर्शन वगैरे वगैरे, आणि एक विनंती आहे म्हटला, तर बोला, मला एक साठ रुपये पाहिजेत, साठ रुपये. मी जर त्यांच्याकडे बघितलं, कारण आमच्याकडे असे पैसे मागायला भरपूर लोकं यायचे, तर काय हो काका काय पाहिजे, तर ते खोकत होते.
<chuckles> बरोबर. बर.
तर ते काय म्हणले की मी औषधाची बाटली न्यायला घराच्या बाहेर पडलो होतो आणि तुमच्या नाटकाचा बोर्ड दिसला, मी नाट्यप्रेमी आहे आणि बायकोकडनं साठ रुपये घेतले होते, ते आता माझ्या तिकिटात खर्च झालेले आहेत, तर तुम्ही मला आत्तापुरते द्या, मी औषध घरी नेतो, बायकोला सांगतो ही औषधं आणले आणि त्यांचे साठ रुपये द्यायचे आहेत, तर मी उद्या तुम्हाला पैसे आणून देतो.
हं. अरे बरं बरं. बर.
तर मला काय पटेना दोन मिनटं. तर पुन्हा त्यांनी प्रिस्क्रिप्शन दाखवलं, ते डॉक्टर माझ्या ओळखीचे होते, त्यांना फोन केला, तर होय म्हटले, त्यांना मी ते लिहून दिले, साठ रुपये दिले.
हं, हं.
साठ रुपये दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी विसरून गेलो. तो माणूस आला, त्यानं मला साठ रुपये दिले.
बर.
तो म्हटला धन्यवाद, तुम्ही मला छान नाटक दाखवलं, साठ रुपये दिले त्याबद्दल. <laughs> बायको ओरडली असती मला.
बर बर.
आणि त्यावेळेला पटकन माझ्या मनात विचारून गेला की या माणसानं स्वतःच्या तब्येतीला त्रास होतोय तिकडे पण दुर्लक्ष केलं, तो माणूस दोन अडीच तास नाटक बघत बसला आणि दोन अडीच तासात त्याला एकदा पण खोकला आला नसेल, तर आला असेल, त्यावेळेला तो बाहेर गेला असेल किंवा खोकला दाबला असेल त्यानं, म्हणजे हां काही होऊ शकतं.
हं, हं. हं, हं. ते आलाही नसेल, काही येऊ शकतं. हां.
म्हणजे आम्हाला चार पैसे मिळण्यासाठी, आम्हाला जगवण्यासाठी त्यानं जर समजा स्वतःचे साठ रुपये तिथे घातलेले आहेत, तर उद्या असा रसिक प्रेक्षक की ज्याची परिस्थिती नाही आहे त्याच्यासाठी मला धावून जायला पाहिजे का नको.
वा वा.
मग मी आता असा प्रयत्न सुरू तरी केला आहे की बाबा जिथं जिथं शक्य होईल तिथं बोलत असतो.
हं.
आज तुमच्या माध्यमातून मला ही बोलायची संधी मिळाली, तर अनेकांना सांगत असतो की तुम्ही या इथं, पण येताना एक गोष्ट लक्षात ठेवा, चप्पल बाहेर काढली की तुमचं पद प्रतिष्ठा जी आहे ती तिथंच विसरा.
हं, हं. हं, हं.
एखाद्या संकटग्रस्त माणसासाठी काम करायचं आणि त्यातून मी सन्मान मिळवणं इतकी आपली विचारक्षमता क्षीण झाली का किंवा हीन आहे का?
हं, हं.
उलट आपण एक व्यासपीठ असं करूया की तिथं फक्त देणं असेल, आपलं नाव काही नको.
हं.
एक तुम्ही ध्येय पूर्ण केलं की तुम्हाला तिथं विचार सापडतात आणि ते आपोआप तुम्हाला मिळतात, पण ते स्वीकारायचे आणि पुढं जायचं.
हं, हं. बरं.
मग तो दुसरा दरवाजा उघडतो, तिथनं काही विचार मिळतात, असे आपोआप विचार मिळत गेलेत.
हं. वाह!
आणि ते करत जाताना कुठेही आज तुम्हाला सांगतो काही त्रास होत नाही.
बरं.
एक नाव न घेता सांगतो एक किस्सा.
हं, हं.
एक जण माझे मित्र, गायन वगैरे झालं, ती मैफिल झाली, मी त्यांना कौतुकानं फोन केला.
हं.
अरे म्हटलं दादा, आज आपली जी मैफिल आहे ती जवळजवळ साडेचार पाच हजार लोकांचे व्ह्यूज आहेत त्याला.
हं, हं, हं.
ते एवढंच म्हटले, थोडे पैसे मिळाले असते तर बरं झालं असतं गरजवंतांना.
वाह! हां.
अहो एवढा आनंद झाला की अशी मंडळी आहेत. ते केवळ माझे एकट्याचे विचार नाही आहेत, तर बाबा आमटेसारख्या किंवा आपल्या दशरथ मांझी जे आहेत ज्यांना माउंटन मॅन म्हटलं होतं, किंवा आपल्या अँजा रिंगरेन, त्यांनी कंबोडियामध्ये एक मुलगा जो चेटूक करतो म्हणून त्याला बाहेर टाकलं होतं, त्याला स्वीकारलं, आता त्याचं नाव होप आहे.
हं. हो, हो. हं, हं. हं.
किंवा इदी साहेब आहेत की ज्यांनी लोकांच्यासाठी ॲम्ब्युलन्सेस तयार केल्या भरपूर. तर ह्या सगळ्या लोकांनी जे काही आपल्यासमोर एक आदर्श ठेवलेला आहे त्या आदर्शाला घेऊन पुढे जायचं. तर ही जी आत्ता माझ्यासोबतली जी मंडळी आहे ती मात्र एक आहे की कुठलंही त्यांना नाव नको आहे, काही नको आहे, आणि अशाच पद्धतीनं आपण काम करत राहूया.
वाह! समविचारी आहेत त्यामुळे ते सगळं जुळलेलं आहे आणि त्यांच्याही मनात तीच भावना आहे जी पहिल्यापासून तुमच्या मनात होती.
समविचार आहेत. होय होय, खरं आहे खरं आहे खरं आहे.
संपूर्ण मुलाखतीच्या दरम्यान एक जाणवलं की तुम्हाला टप्प्याटप्प्यावर भविष्यात काय मिळवायचं आहे हे कळत गेलं आणि आज आकाशवाणीच्या माध्यमातून आपण हा सगळा तुमचा जो उपक्रमाविषयीचा अनुभव आहे तो उलगडून सांगितलात. आपल्या संपूर्ण कार्याला शुभेच्छा आणि आकाशवाणीत आज आपण मुलाखतीसाठी आलात त्याबद्दल आपले हार्दिक हार्दिक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.